नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. खरं तर मला खूप दिलगिरी व्यक्त करते खरं तर सर्वांची मी, की मला खूप वेळ लागतोय लाईव्हला यायला, की मी बऱ्याच 4-4 5-5 दिवसांचा 8-8 दिवसाचा गॅप घेते मध्ये, तर थोडंसं कामामध्ये व्यस्त असल्यामुळे नाही होते, तर हरकत नाही, दिलगिरी व्यक्त करते सर्वांची. परंतु सूरजच्या विषयावर खरंच तो विनर झाला, तो बिग बॉसचा विनर झाला, बिग बॉसची ट्रॉफी जिंकला, तेव्हापासून मला त्याच्यावर बोलायचं होतं, परंतु चाललंय चाललंय चाललंय, पण म्हटलं नाही आत्ता बोलायलाच हवं, कारण काही व्हिडिओ बघितलेत आणि काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं. म्हणजे कुणाच्या प्रस्थापित, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये सुद्धा प्रस्थापित असतात बरं का. हां, तर इंडस्ट्रीमध्ये जे प्रस्थापित आहे ना, की बाबा आम्ही इतकं नाव कमावलं, आम्ही एवढे हँडसम, आम्ही एवढे पैशावाले, आमच्याकडं सगळं काही अगदी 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 ॲक्टिंग बिक्टिंग बिक्टिंग काय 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 काय, तरी आम्ही जिंकलो नाही. हा टिकटॉकवर व्हिडिओ करणारा पोरगा काहीतरी करून आपल्या लोकांना हसवायचा, ह्याच्या ना मागं ना पुढं काही बेस आहे ना, याला कुणाचा सपोर्ट आहे. तो बिग बॉसमध्ये आला आणि सिंपतीने तो जिंकला असं काही लोकांचं म्हणणं आलंय. तर मला त्या लोकांना सांगायचं की अरे बाबांनो, तो जिंकलाय ना, त्याच्यामध्ये जी कला आहे ती खरेपणाने त्याने मांडली आहे जनतेच्या समोर आणि जनतेने ती कला स्वीकारली आहे. जनतेने त्याचं जो काही तो समाजाला हसवतो, लोकांना हसवतो ना, ते जनतेला त्याचं भोळं भाबडं रूप भावलं आणि त्याच्यावर प्रेम केलं. एक लक्षात ठेवा, सूरजवरनं एक गोष्ट नक्की मला वाटतं प्रत्येकाने त्यातनं एक बोध घ्यावा सूरजवरनं, की तुम्ही दिसायला कुरूप आहात. बघा, तुम्ही दिसायला कुरूप आहात, तुम्हाला बोलता व्यवस्थित येत नाही, तुम्हाला तुमचं म्हणणं लोकांसमोर मांडायला तुम्ही घाबरता किंवा मांडता येत नाही, तुमच्या मागं पुढं कुणी नाहीये, तुम्हाला कुणाचा तुमच्या डोक्यावर हात नाहीये आणि त्यामुळं जर तुम्ही घाबरत असाल तर तुम्हाला जिवंत उदाहरण हे सूरजचं देते मी, की खरंच त्या पोराकडे बघा. आणि ज्या मुलांना अगदी आयुष्य आराम सगळं काही मिळतं ना, त्या मुलांनी त्याच्याकडनं शिका. ना ते लेकराच्या डोक्यावर हात होता आई वडिलांचा, ना कुण्या मोठ्या माणसाचा त्याच्या डोक्यावर हात होता, तो त्याची कला सादर करत होता. अगदी तो सांगतोय की मला व्हिडिओ बनवायचा तर कुणी येत नव्हतं व्हिडिओ बनवायला. मी माझ्या भाच्यांना, गावातल्या लहान लहान मुलांना सांगायचो की मोबाईल पकडा माझा आणि व्हिडिओ बनवायचो. तो अवलंबून राहिला नाही कुठल्याच गोष्टीवर.
की माझ्याकडं ब्रँडेड मोबाईल नाहीये, माझ्याकडं टीम नाहीये व्हिडिओ बनवण्यासाठी, किंवा माझ्याकडं थीम नाहीये. अगदी त्याला जे सुचेल, जे त्याच्या डोक्यामध्ये येईल तो ते आपला मांडायचा आणि ते कुठेतरी भावत गेलं, जनतेच्या मनावर कोरत गेलं आणि जनतेने ते स्वीकारलं. बघा, तो तिथे जाण्याच्या अगोदर अगदी मी सुद्धा असेल आपल्या प्रत्येकामध्ये की हा थोडासा हसवतो परंतु थोडा वेडपट आहे. त्याची खरी बाजू कुणालाच माहिती नव्हती की इतके बघा तो पोरगा प्रत्येक वेळेला सांगत होता, मी निवद नारळ खाऊन जगलोय. कोणी कोणाचं नसतं, कारण त्यांनी ते भोगलंय आणि तो जनतेसमोर मांडत होता. ज्या मुलाला गावाने वेडा म्हणून सोडून दिलं होतं, की ज्याच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं, त्याला बावळट, वेडा, मूर्ख, त्याला काय अक्कलच नाही असं म्हणून त्याच्याकडे बघायचे, त्याला हिनवायचे. का तर त्याला रंग रूप देवाने काहीच दिलं नव्हतं. अगदी बोलायचं म्हटलं तरी तो बोबडं बोलायचा, म्हणजे कुठलंच देवाने त्याला दिलं नव्हतं. समाज ज्या गोष्टीवर प्रेम करतो ना, ते म्हणजे काय असतं, आपलं बोलणं, आपलं रूप, आपली सुंदरता, ह्याच्यावर समाज प्रेम करत असतो. परंतु ह्या तिन्ही गोष्टी त्याच्याकडे नव्हत्या, परंतु देवाने त्याला टॅलेंट दिलं होतं, एवढं लक्षात ठेवा. तो या तिन्ही गोष्टी नाही म्हणून कुजत आणि कुडत बसला नाही. माझ्याकडे टॅलेंट दिलंय ना, मी ते मांडणार. आणि तो ते त्याचं टॅलेंट मांडत राहिला, समाजापुढं तो मांडत राहिला. आणि काय झालं, सातत्य सोडलं नाही हा त्याने. हे फार महत्वाचं आहे, लक्षात घ्या एक बाब की टिकटॉकच्या काळात मध्ये तो ज्या वेळेला खूप फेमस झाला त्यावेळेला त्याच्याकडे मॅनेजर सुद्धा होता. तो सांगतोय की मला ज्या वेळेला इव्हेंटला बोलवायचे, मला ज्या वेळेला प्रोग्रामला बोलवायचे किंवा ओपनिंगला बोलवायचे, त्यावेळेला मला एक एक दिवसाचे 40-40, 50-50 हजार भेटायचे. परंतु जो मुलगा मी ठेवलेला होता, जो मुलगा मला त्या तारखी घेऊन द्यायचा की दुकानच्या ओपनिंगच्या असतील किंवा कुठल्या इव्हेंटच्या असतील, तर मला पैसे किती मिळतात हे माहितीच नव्हतं. पैशाचा हिशोब सगळा त्याच्याकडे असायचा. तो मुलगा मला तिथं गेलो की एखाद्या दुकानाचं ओपनिंग असेल तर तिथं जर त्यांनी शर्ट दिला तर म्हणजे तिथून एखादा शर्ट मला द्यायचा आणि 4-5 हजार रुपये द्यायचा, 3-4 हजार माझ्या हातावर टेकवायचा. म्हणजे याला 30-30, 40-40 हजार रुपये भेटायचे. आणि त्या सूरजला फक्त त्या दुकानाचं ओपनिंग केला, त्या दुकानाचं एक शर्ट मिळायचं किंवा 3-4 हजार रुपये. म्हणजे काय झालं की त्याला तिथेही फसवलं लोकांनी. का तर कळत नव्हतं त्याला, मोबाईलमधलं त्याला काहीच कळत नाही, त्याला लिहिता वाचता येत नाही. आणि म्हणून त्या व्यक्तीने इतका त्याचा गैरफायदा घेतला, त्याने गैरफायदा घेतला तरी हा मुलगा खचला नाही. लक्षात घ्या, त्याचं जे घर दिसतंय ना, आपण आता व्हिडिओमध्ये बघतोय किंवा त्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं असेल तर मला तरी वाटतं ते की ते घर जे आहे ना ते घरकुल योजनेतनं त्याला मिळालेलं असावं.
अगदी साधं चार भिंती आहेत त्याच्यावर पत्रे आहेत. ते घर सुद्धा त्याला त्या घरकुल योजनेतनं मिळालेलं असावं असा माझा अंदाज. इतकं त्याला त्या मॅनेजरने धुवून खाल्लं, पण तो खचला नाही की माझ्या नशिबातलं नेलंय का त्यांनी, जाऊ दे मरू दे. तो पुन्ह्यांदा उभा राहिला आणि तो त्याचे व्हिडिओ वेडे वाकडे हा टाकत राहिला. अगदी ज्या वेळेला तो सांगतोय की मला गणपती बसवायचा, म्हणजे गावातली मुलं त्याच्या सोबत सुद्धा जात नव्हती खेळायला, किंवा त्यांचे आई वडील त्याच्यासोबत जाऊ देत नव्हते की तो वेडपट आहे, तो घाणेरडा आहे, त्याच्यासोबत जायचं नाही. अगदी वाळीत टाकलेला मुलगा आज महाराष्ट्राच्या मनावर राज्य करतोय असं म्हणायला हरकत नाहीये. ज्याच्या जवळ कुणी उभं राहत नव्हतं, आज त्याच्या जवळ जाऊन एक सेल्फी घेण्यासाठी हीच लोक तळमळ करतायत, जी त्याला टोचून बोलत होती, घालून पाडून बोलत होती. त्याने संयम त्याचा ढळू दिला नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याला माहिती नव्हतं बिचाऱ्याला की तो इतक्या वर जाणार आहे, परंतु त्याचा खरेपणा म्हणजे खरं तर त्या बिग बॉसच्या टीमचे मी आभार मानेल. त्या बिग बॉसच्या टीमचे खरंच खूप खूप आभार की त्यांनी या झोपडीतल्या लेकराला निवडलं आणि त्याच्यातला गुण त्यांनी ओळखला की नाही याच्यामध्ये काहीतरी आहे आणि ते समाजाला दाखवायचं आहे. खरं तुम्ही सूरजला बिग बॉस मध्ये नेऊन करोडो तरुण मुलांचे डोळे उघडले की जी मुलं रडत बसतात, कुडत बसतात की आमची परिस्थिती नाही, आम्हाला हे करायचं परंतु आमची परिस्थिती नाही, त्या मुलांसाठी हे फार असं जळजळीत उदाहरण आहे सूरजचं. त्या पोराने अशी चपराक दिली ना या तरुणाईला की रडत आणि कुढत बसू नका, तुमच्याजवळ जे आहे ना ते बाहेर काढा. हेच मीही नेहमी सांगत असते प्रत्येकाला की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मी कसं करू म्हणून अजिबात रडत कुढत बसू नका. जे आहे ना ते सादर करा, आहे त्या परिस्थितीमध्ये सादर करा, नक्की स्वीकारल्या जाईल. फक्त त्याच्यामध्ये खरेपणा असायला हवा. हा, खोट्याचा महल जास्त दिवस टिकत नाही एवढं लक्षात ठेवा. परंतु खऱ्यामध्ये फार मजबूती असते. त्याला कितीही पाडण्याचा प्रयत्न केला, त्याला कितीही ढकलण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तो हरला नाही, खचला नाही. तो तो त्याची भूमिका, त्याचं जे काय आहे लोकांना मनोरंजन करण्यासाठी तो मांडत राहिला. परंतु त्याच्यावरही काही जणांचं फार मोठं आक्षेप आहे. तो ज्या वेळेला गेला त्यावेळेला बघितलं असेल अखंड महाराष्ट्राने की त्याला शोमध्ये सुद्धा हिनवण्यात येत होतं. निकी असेल, जान्हवी असेल, ह्यांच्याकडनं त्याला हीन भावना, म्हणजे वैभवने सुद्धा तेच केलं. आणि अरबाजचा तर काय विषयच नाही, अरबाज आणि निक्की तर फार हे काय गेलेल्या केस, यांच्यावर बोलणं चुकीचंच आहे. परंतु वैभव सुद्धा त्याला नासक्या वगैरे काय काय बोलला, पण त्याने नाही, त्याने त्याचा संयम ढळू दिला नाही. त्याच्या त्याच्या पद्धतीत त्याने विरोध केला त्यांचा आणि अगदी त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो झापूक झुपूक मध्ये ट्रॉफी घेऊनच आलाय. आज जी लोक, म्हणजे त्याने एक किस्सा त्याचा सांगितला की अक्षरशः मी मेहनतीने मेहनत केली, मला गणपती बसवायचा होता तर मी बिगारी काम केलं, मी पैसे कमावले आणि गणपती आणला. तर मी मुलांना म्हणत होते की मला मंडळात गणपती बसवायचं, म्हणजे गावाकडच्या मुलांना असती ती ओढ की बाबा दारासमोर नाही का डेकोरेशन करायचं छोटंसं, म्हणजे ते साड्या वगैरे टाकू, असं काही एवढं तामझाम नसतं ग्रामीण भागामध्ये, कारण माझाही जन्म एका झोपडीतच झालेला आहे, त्यामुळं मला चांगलं माहिती आहे. आणि त्याला ते वाटत होतं की मुलांनी यावं माझ्या गणपतीच्या तिथं किंवा आपण मंडळ तयार करू, तर मुलं त्याच्यासोबत कोणी यायला तयार नव्हते मंडळ तयार करण्यासाठी. त्याने एकट्याने बसवला. तो सांगतोय खूप रडायला येत होतं मला. ज्या वेळेला त्या ज्या रिपोर्टर होत्या त्यांनी त्याला विचारला प्रश्न की तुला कसं वाटतंय आता तुझ्या गावातमध्ये तुझ्या मंडळाचा गणपती सुद्धा बसवला होता, त्यावेळेला तो म्हणला बसवतील ना आता बघा. त्याला ज्ञान सगळ्या गोष्टीचं आहे, तो विसरला नाही किंवा असा भारावून गेला नाही. त्याला विजयश्री त्याच्याकडे आली म्हटल्यावर तो भारावून गेला नाही किंवा त्याने त्याचा संयमही ढळू दिला नाही. त्याने खूप छान पद्धतीत उत्तर दिलं की आता येतीलच ना, ज्या वेळेला मी मेहनत करून माझा गणपती आणला होता माझ्या पैशातमध्ये, त्यांना म्हणत होतो फक्त या माझ्या मंडळाचा गणपती बसवायचा, तर माझ्यासोबत कोणी येत नव्हतं, मी खूप रडलो, आता बसवतीलच, हे त्याचं उत्तर होतं. तर खरं आज हा मला 2 दिवसापासून खूप मेसेज येत होते की ताई याच्यावर एक व्हिडिओ बनवाच तुम्ही. आणि 2 दिवसापासून माझं एक असं असतं ना की मी पूर्ण अभ्यास करते आणि नंतर, पण आज बोलण्याचं कारण म्हणजे की बऱ्याच कमेंट इंडस्ट्रीमधल्या लोकांच्या बघते मी की तो काय सिंपती मिळवली त्याने, सहानुभूती मिळवली त्याच्या, अरे त्याच्यातला खरेपणा ग्रामीण भागातल्या लोकांना भावलाय, कारण तो तिथं होता ना त्याच्यामध्ये बरेच सूरज स्वतःला बघत होते, बरेच तरुण त्याच्यामध्ये स्वतःला बघत होते की हे म्हणजे आम्ही सुद्धा भोगलेलं आहे, ते कुठंतरी त्यांना भावलं. आणि मला तर वाटतं की जी वोटिंग सूरजला झाली ना महाराष्ट्रातनं, ज्या मुलांनी वोटिंग केली, म्हणजे माझं उदाहरण सांगते मी आज तगायत कुणालाही वोटिंग केली नाही, परंतु मी सूरजला मात्र नित्यनेमाने वोटिंग करत, सूरज असेल डीपी असेल यांना मी नित्यनेमाने, या दोघांना मी खरंच वोटिंग करत होते. मला वोटिंग करायलाही जमत नव्हतं, माझ्या लेकीने शिकवलं मला की मम्मा अशी करायची वोटिंग. अगदी त्यांच्यासाठी मी रिचार्ज केला तो जिओचा. म्हणजे काय झालं की ग्रामीण भागात हे माहिती नव्हतं कुणालाच की वोटिंग कसं करायचं, ते मुलांनी त्या लोकांनी सुद्धा यांच्यासाठी वोटिंग केलेलं आहे. म्हणजेच काय तर याला तळागाळातनं अगदी झोपडीतनं वोटिंग मिळालेलं आहे सूरजला. सो त्याच पद्धतीत फक्त आता महाराष्ट्राच्या जनतेला माझी विनंती आहे, तसं त्याचं पालकत्व बऱ्याच जणांनी स्वीकारले, म्हणजे जे शोचे कोणीतरी आहेत, मला नाव नाही सांगता येणार आहे त्यांचं, त्यांनी सुद्धा स्वीकारले. त्याचबरोबर पॅडीदादांनी त्याला खूप मदत केली शोमध्ये असताना सुद्धा, आणि त्यांनी सांगितलं बाहेर सुद्धा मी त्याच्यासोबत राहणार. नक्कीच या लोकांना माझी एक विनंती असेल इंडस्ट्रीमधल्या, की मराठी इंडस्ट्रीमधल्या लोकांना माझी विनंती असेल की त्याची रानू मंडल होऊ देऊ नका. ते लेकरू फार कष्टात ना, आणि तो रानू मंडल सारखा नाही, पण तो फार भोळा बाबडा आहे. रानू मंडलला जेवढं घमंड होतं, गर्व होता, आज तो याला गेलाय, खंडोबाला गेलाय. अक्षरशः तो प्रत्येकाच्या सोबत सेल्फी काढतोय. एवढी गर्दी, एवढी गर्दी तिथे, पण तो कुणालाही हिनवत नाहीये. की जसं रानू मंडलला एकेकाळी ज्या वेळेला फेम मिळालं, नाव मिळालं, त्यावेळेला ती अशी हिनवत होती लोकांना, तसा तो कधीच करणार नाही. परंतु तरीही इंडस्ट्रीमधल्या लोकांना विनंती आहे की त्याच्यासोबत तसा डाव खेळू नका, म्हणजे झालं. कारण बऱ्याच जणांच्या डोळ्यात तो खुपायला लागला की तो फुकट फाकट आलाय, तर असं म्हणता येणार नाही. त्याने त्याचं सातत्य, त्याने कोरोना काळामध्ये जे आपल्याला हसवलं हेही विसरता येणार नाही. की अगदी जरा तो तस म्हणजे त्याच्यामध्ये काही नव्हतंच तर आपण का त्याचे व्हिडिओ बघत होते, नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी होतं. आणि खरा सूरज कसा आहे हे ते बिग बॉसमध्ये गेल्यानंतर आपल्याला समजलं. तर मला वाटतं बिग बॉसमध्ये जर खरा व्यक्ती कोणी वागला असेल, सगळे मी म्हणत नाहीये, म्हणजे निकिता फेक वागलीच आहे, आरबाज तिच्यापेक्षा फेक वागला, वैभव जे काय वागला त्याला त्याचं भोगावं लागतंय, तो अजूनही पश्चाताप करतो, तो पोरगा तसा नाही, परंतु तिथे गेल्यानंतर तो चुकीच्या लोकांच्या, बघा हे फार महत्वाचं आहे की तुम्ही कुणाच्या सोबत राहता, संगत कुणाची आहे हे फार महत्वाचं आहे. सूरज कुणाच्या सोबत होता? पॅडी दादांच्या. म्हणजे ही डीपी असेल, पॅडी असेल, या लोकांची जी टीम होती ना, ही म्हणजे कुठेतरी थोडी खऱ्याला धरून होती. आणि जी अपोजिट टीम होती ती म्हणजे खोटं खोटं, आकांत तांडव, आघावपणा, रगीलपणा, मुद्दामून कुणाला तरी हीन समजायचं, अपमान करायचा, त्यांच्या भाषेवर त्यांचं कंट्रोल नाही, त्यांच्या शब्दांवर त्यांचं कंट्रोल नाही, कुणाला काहीही म्हणायचं. काय झालं? लक्षात ठेवा, आता कोणीतरी जरांगेचं नाव घेतलं, त्याला मला सांगायचंय, निक्की तांबोळी जरांगेसारखीच करत होती बघा, बरं का. आता कोणीतरी, मला तो विषय घ्यायचा नव्हता आता त्याचा, कारण त्याचा विषय घ्यावा ही त्याची लायकीच नाहीये. तर निक्की तांबोळी ना जरांगेसारखी होती बघा, काही बोलायचं काही बोलायचं, जसा जरांगे बोलतो ना, काहीही बोलतो बघा, काहीही बोलतो. काय झालं निक्की तांबोळीचं? समाजामध्ये तर रोष आहेच आहे तिच्या विरोधात मध्ये, परंतु पडली ना, टॉप 3 मध्ये सुद्धा नाही गेली, कळलं ना? तशीच अवस्था या जरांगेची होणार आहे. आणि सूरजने काय केलं, कुणाला काय, त्यालाही लोकांनी बोलले, तिथे तर बोललेच, पण बाहेरही लोक त्याला बोलत होते, त्याने लक्ष दिलं नाही आणि तो पोचला तिथे. म्हणजे अशाच पद्धतीत देवेंद्र फडणवीस करतायत, कुणाला काय बोलायचं नाही ते बोला, त्यांचं काम ते करतायत, ते कुणालाही उलट उत्तर देत नाही. त्याच पद्धतीत जसं सूरजने काम केलंय त्याच पद्धतीत मध्ये जसं निक्कीने आणि अरबाजने सूरजला हिनवलं, त्याच पद्धतीमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे काय करतायत, एकनाथ शिंदे साहेबांना हिनवतायत सारखं सारखं. कोण येतो, मिंदे गट, काय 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 काय. परंतु शिंदे साहेब मात्र त्यांची जीभ ढळू देत नाही त्यांच्यावर बोलताना. काय बोलायचं ते बोला, मी माझं काम करत राहणार. आणि जसं निकी तांबोळीचं झालंय ना, जसं अरबाजचं झालंय ना, लोकांनी उचलून फेकलं त्यांना. त्यांचा जो माजोरडेपणा होता, म्हणजे काय होतं यांचं की सूरज बघा आता मी इथं उदाहरण देणार म्हणजे देणार, यस राजकारण्यांसोबत सूरजचे उदाहरण देणारच मी. काय झालं, शिंदे साहेबांची म्हणजे शेतकऱ्यांचा मुलगा, एक गरीब घरातला मुलगा, आमदार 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 झालेला, ह्याच्या पलीकडे राजकीय पार्श्वभूमी, त्यांचे वडील किंवा कोण असं काही नाही राजकारणात. इकडे एक इकडं पाहिलं तर काय झालं, बाळासाहेबांनी एवढं मोठं विश्व निर्माण करून ठेवलेलं, बरोबर ना. मग आता जसं सूरजचं कसं झालं की बाबा तो पोरगा पण त्याच्या त्याच्या हिमतीवर आलेला, त्याची तो शॉर्ट व्हिडिओ बनवून लोकांना हसवणं वगैरे काय असेल त्याच्या क्षेत्रात मध्ये. आता अरबाज आणि निक्की हे काय इंडस्ट्रीमधनं शो जिंकून आलेले किंवा शो मध्ये गेलेले, रियालिटी शो मध्ये. निक्कीने नाही का खतरो के खिलाडी केला, हिंदी बिग बॉस केला, त्या भारतीच्या शो मध्ये गेला होता, गेली होती. अरबाजने पण स्पीड्स विला केला, म्हणजे असे शो करून आलेले. आणि स्वतःला आम्ही एवढे देखणे, आम्ही एवढं सगळं काही आमच्याकडे असताना माजोरडेपणा केला तिथं, त्याला सारखं सारखं हिनवलं. काय झालं, समाजाच्या लक्षात आली ती बाब आणि त्यांनी उचलून फेकले त्यांना. त्याच पद्धतीत आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेलाही तसंच डावलणार आहेत लोक. आणि जसा सूरज ट्रॉफी घेऊन गेलाय ना, त्याच पद्धतीत शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री होतील, एवढं लक्षात ठेवा. कारण तो माणूस सुद्धा त्यांना जे हिनवत होते ना, की ज्या वेळेला ते मुख्यमंत्री झाले होते, ज्या वेळेला ते माध्यमांच्या समोर यायचे, त्यावेळेला त्यांना थोडंसं अडखळत असतील. कारण या ठाकरे घराण्यानी म्हणजे उद्धव ठाकरेंनी यांनी त्यांना कधी माध्यमांच्या समोर येण्याचा चान्सच दिला नाही, येऊच दिला नाही. हम करो से कायदा. थोडेसे ते त्यावेळेला गोंधळले होते, परंतु आता जर बघितलं ना, हा, आणि त्याचं श्रेय हे नक्कीच देवेंद्र फडणवीस साहेबांना दिलं जाईल की त्यांनी साथ नाही सोडली, अगदी शिंदे साहेबांच्या पावलावर पाऊल देऊन उभे राहिले, त्यांना कुठंच एकट्याला सोडलं नाही. त्यामुळं अशाच पद्धतीत त्या जरांगेची पण अवस्था होणार आहे. अशाच पद्धतीत त्या वाकड्याची तर काय, वाकड्या तर विषयच नाही. वाकड्या कोण आहे माहितीये का बिग बॉस मधला? अरबाज खान, तो अरबाज पटेल. वाकड्या म्हणजे अरबाज पटेल आहे बघा. हा, आणि जरांग्या म्हणजे निक्की, आणि जान्हवी म्हणजे कोण आहे माहितीये का? वैभव आणि जान्हवी.
ते हे आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे असंच होणार आहे यांचं पण. नाही ती पण कशी करायची नाही का, कांत तांडव जान्हवी असेच बाहेर पडणार आहेत. लक्षात घ्या. तर नक्कीच सत्याचा विजय होत असतो. आणि सूरज, तुला महाराष्ट्राच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा भावा. असाच पुढे जा आणि असाच जाशील तू पुढं नक्कीच. तर लक्षात ठेवा, सातत्य सोडू नका. कोण काय म्हणतं, कोण किती हिनवतं याच्याकडे लक्ष देऊ नका. नक्कीच विजय हा तुमचा असतो. आणि खरं कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपल्या जात नाही. खरं खरं असतं आणि ते अगदी समोर येत असतं. तर इंडस्ट्रीमधल्या लोकांनाही सांगायचंय, पोट दुखवून घेऊ नका, जळजळ मळमळ करून घेऊ नका. एखादा जर आणखी एखादा दादा कोंडगे येत असेल ना तर त्याचं स्वागत करा, तोही अशा गरीब घरात येत असेल तर. आणि नक्की सूरज, तुझं नवीन रूप आम्हाला बघायला नक्कीच आवडेल आणखी. आणि नक्कीच तू जो तुझा प्रवास आहे तो वरच जाणार आहे, तो खाली येणार नाही. कारण महाराष्ट्राच्या जनतेचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. कारण सर्वसामान्यांचा आशीर्वाद हा फार महत्वाचा असतो. तर हे फार महत्वाचं आहे. सो चला, प्रयत्न करेल परत परत <laughs> लाईव्हला यायचा. उपवास पण आहे आणि मला नाही जास्त, मी खिचडी वगैरे या गोष्टी नाही मी खाते जास्त, त्याच्यामुळं थोडी थकलेली असते, एनर्जी नसते मला बोलण्यासाठी माझ्यामध्ये. त्याच्यामुळं पण लाईव्हला यायला मी आता एवढंसं बोलले तरी मला हे दुखायला लागलं. <laughs> सो असं होतंय मला. सो हरकत नाही, बोलूया आपण. अन्याय तेथे प्रतिकार हे माझं ब्रीदवाक्य आहे आणि त्याप्रमाणे मी माझं मत मांडत असते निडरपणे आणि ते मांडत राहणार. सो हरकत नाही. जय माता दी. जाऊ द्या, जाऊ द्या. <laughs> भाऊ पिवच्या जाऊ नका, जाऊ द्या आता बोलले. चला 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 चला. कोण आहे म्हणून जरांगे 99 गुन्हे झाले, आता एक गुन्हा झाला की फडणवीस. नक्कीच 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 करणार. परंतु मी सांगितलं त्या पद्धतीमध्ये लक्षात ठेवा की निक्की तांबोळीने एवढी गरळ ओकली, हा, परंतु तिला बी टीम मधल्या लोकांनी उत्तर दिली नाही तिच्या पद्धतीमध्ये, भुकू द्या तिला म्हटले. जसं म्हणजे काय झालंय माहिती का, हा गरळ ओकतोय कुणाच्या माध्यमातून, मनोज जरांगे म्हणजे ए टीम झाला बिग बॉस मधली आणि देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेब म्हणजे बी टीम झाले. ही लोक त्यांना उत्तरं देत नाहीत. बघ तुला काय बघायचं ते, त्यांना माहिती आहे काय होणार आहे ते. समाजाला दिसतंय चित्र सगळं, याला किती माजोरडेपणा करायचा तो करू द्या, समाजाचे डोळे झाकलेले नाहीये. त्यामुळं नक्कीच त्याच पद्धतीमध्ये येणाऱ्या निवडणुकीचाही निकाल लागेल. कारण ग्रामीण भागातली मी पण आहे, त्यामुळं मलाही ज्या वेळेला मी माझ्या नातेवाईकांशी बोलते, माझ्या मित्र मैत्रिणींशी बोलते, त्यावेळेला हे त्यांच्या मनातल्या भावना कळतायत ना की अरे शक्यच नाही, पहिलं आम्ही त्याच्यासोबत होतो, पण नाही आता कळून येतंय त्याचं जे वागणं बोलणं ते फार घमेंडी, गर्विष्ठ आणि फार त्याला स्वतःवर काय माहिती नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक तुम्हाला हे देऊ का उदाहरण, लक्षात घ्या, गर्दी किती आहे ना त्याला महत्त्व देऊ नका, त्या गर्दीतले माणसं याच्यासोबत किती आहेत ना त्याला महत्त्व द्या. हा, हे फार महत्त्वाचं आहे. किती गर्दी आहे ना याला स्वीकारतीये का, ती गर्दी याच्यासोबत का आहे, मी वारंवार सांगत असते, याचा अभ्यास करा. आणि ते सांगितलेलंच आहे तुम्हाला. चला, सो हरकत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.